कोणता सण आहे?
नागपंचमी.
बरोबर ना?
हो सर.
आता आपण अ, जोमाळा नावाच्या गावामध्ये आलो. कुठे आलो?
जोमाळा.
बघा, तुमच्या समोर एक आता ही एक वास्तू दिसत आहे.
हो सर.
काय म्हणतात तिला?
मस्जिद.
आणि हिला काय म्हणतात?
मंदिर.
मंदिर. आता हे मस्जिद आणि मंदिर, आता हे दोन या ठिकाणी गोष्टी तुम्हाला दिसते. आता हे मुस्लिम धर्मियाचं काय आहे? मंदिर नाही, त्यांचं प्रार्थना स्थळ आहे. काय आहे?
प्रार्थना स्थळ.
म्हणजे आपल्या देशामध्ये अनेक समाज आहेत, बरोबर नाही?
हो सर.
समजा हिंदू आहे, मुस्लिम आहे, चर्च आहे, जैन आहे, बौद्ध आहे, ख्रिश्चन आहे. तर जे मुस्लिम समाजाचे व्यक्ती आहेत, तर त्यांना जर प्रार्थना करावी वाटली समजा देवाची, तर त्यांच्या देवाला अल्लाह म्हणतात. तर ते कुठं जाऊन करतील? मस्जिदीमध्ये करतील. आणि हिंदू समाजात जे माणसं आहेत त्यांना वाटलं आपल्याला देवदर्शन करायचं, ते कुठं जातील?
मंदिर.
आता हे दोन तुम्हाला दिसले या ठिकाणी. पण आणखी आता चर्चचे लोक आहे, समजा ख्रिश्चन लोक आहेत, त्यांना जर समजा प्रार्थना करायची झाली ते कुठे जातील? चर्चमध्ये जातील. कुठे जातील?
चर्च.
असा क्रॉस असतो की नाही? बरोबर आहे. जैन धर्मियाला जायचं असेल तर तर ते मंदिरामध्ये जातील. बौद्ध धर्माच्या लोकांना जायचं असेल तर बौद्ध विहार किंवा समाज मंदिरात जातील.
स्वामी मंदिरात.
म्हणजे असं प्रत्येकाला अं, प्रत्येकाला आपापल्या ठिकाणी जाऊन काय करण्याचं अं, असतं, अं, ठिकाण ठरलेलं असतं. आणि या प्रत्येक धर्मियांचे काय असतात, एक एक ग्रंथ असतात, बरोबर नाही? आणि जसं आता इथं मस्जिदीमध्ये गेल्यानंतर ते मुलांना किंवा मोठ्या माणसाला जर वाचा वाटलं काही देवाचं, ते कुराण वाचतील. काय वाचतील? कुराण वाचतील. आणि इकडं गीता वाचतील. चर्चमधले लोक काय वाचतील बरं सांगा? नाही, चर्चमधले लोक कशात बघून वाचतील? कोणत्या पुस्तकाचं नाव सांगा. तर त्यांच्या पुस्तकाला काय म्हणतात? हा, याच्यासाठी टाळा सगळेजण. काय म्हणतात? बायबल म्हणतात. काय म्हणतात? आता जैन धर्माच्या गेले तुम्ही ते काय वाचतील? नाही, चर्च झालं ना, तर चर्चमध्ये म्हणजे ख्रिश्चन लोक बायबल वाचतील, तर जैन लोक काय वाचतील? तर आगम नावाचा ग्रंथ वाचतील. कोणता? आणि अं, पुन्हा आता काय राहिले, अं, बौद्ध धर्माचे लोक काय वाचतील? ते त्रिपिटक वाचतील, आहे की नाही ग्रंथ त्रिपिटक नावाचा. तसंच शीख धर्मियांचे काय वाचतील? त्यांचा असतो गुरु ग्रंथ साहिब. काय असतो? ते वाचतील, बरोबर नाही? अशा पद्धतीने हे गावगाडा असतो. आणि या गावगाड्यामध्ये काय असतात, लोक अशा पद्धतीनं राहायला मिळतात, बघायला मिळतात. आणि इथं तर आहेत आता मामा इकडे या तुम्ही. हा, त्यांचं नाव काय तुमचं? शकील भाऊ आहे की नाही? म्हणजे नाव पण आपल्या अलग अलग असतं की नाही? शकील, राम, रहीम, कोणाचं गणपत, कोणाचं असं डेव्हिड, असं वेगवेगळ्या प्रकारची नावं. आता याचबरोबर हे एक झाड आहे बघा. कशा झाड आहे? चिंचेचं झाड. बरं, या झाडाकडे जर तुम्ही बघायला गेले तर आता ते खोडाचा फोटो दाखवतो त्यांना.
हे लहान खोड आहे का मोठे बरं? त्याच्यावरून काय कळतं की हे झाड किती वर्षापूर्वीच आहे. आता याचं जर खोड बघायला गेलं तर एखाद्या एका जणाला धरता येईल का?
नाही.
आपल्याला किती जणाला गोल करावं लागेल. आता इकडचे पोरं गोल करून बघा बरं किती जणाला उभं राहावं लागतं. आता हाताला हात लावायचा, फक्त इकडचे चार पाच जण पटापट पटपट लवकर असं गोल धरून हाताला हात धरायचे. तू पण इकडचा समोर इकडून जायचं, काही जण इकडून, किती जण लागतात, काही जण नाही चार पाच जण. खालून खालून
खालून.
हा,
कृष्णा खाली बेस.
आता तुम्ही थोडस थोडं इकडे बघ. बघा आता हे झाड किती जणांना घ्यावं लागलं, इतक्या जणांना मिठीत मध्ये घ्यावं लागलं, तेव्हा त्याला काय झालं, त्याचा पूर्ण घेर. म्हणजे किती वर्षापूर्वी झाड आहे? किती? दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वी झाड आहे. किती?
दोनशे अडीचशे वर्ष.
म्हणजे एक जर झाड लावलं तर ते दोनशे वर्ष, म्हणजे आता यांच्या वडिलांना बघितलं असेल, त्यांच्या वडिलांना बघितलं असेल आणि त्यांच्या वडिलांना लावलेलं असेल, बरोबर नाही? आणि तसंच एक झाड आहे बघा समोर याचं, ते काय आहे? वडाचं. तर अशा पद्धतीनं हे जे निसर्गाचा ठेवा आहे, समजा वृक्ष आहे, विविध प्रकारचे धर्म आहेत, तर हे आपल्याला काय करायला पाहिजे, आपण यांची माहिती घ्यायला आणि त्यांच्या ग्रंथांची त्यांची पण माहिती आपण आता देण्याचा प्रयत्न केला.
पाहिजे. पाहिजे.
आता थोडं बसा तुम्ही, स्टॉप कर थोडं वेळ. आता झाडाकडे बघा, बस पद्धतीने झाड बघायला मिळेल का पुन्हा?
नाही.
ठीक आहे भाई, आता इकडून थोडीशी.